रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बेळंकी-सलगरे रोडवर भीषण अपघात, डंपरखाली सापडून युवकाचा जागीच मृत्यू. आज शनिवारी दुपारी 12च्या सुमारास बेळंकी-सलगरे रोडवर सिद्धेश्वर मंदिराजवळ भीषण अपघात झाला. बेळंकी येथील भीमराव बाळासो कोरे हा युवक आपल्या स्कूटीवरून बेळंकीकडे येत असताना मुरुम वाहतूक करणाऱ्या डंपरने त्यांच्या स्कूटीला जोरदार धडक दिली. या धडकेमुळे तो डंपरच्या चाकाखाली सापडून जागीच मृत्यू झाला. अपघात इतका भीषण होता की डोक्यावरून चाक गेल्याने कवटी फुटून मेंदूचा भाग रस्त्यावर विखुरला होता.
घटनेनंतर परिसरात मोठी गर्दी जमली होती. हे विदारक दृश्य पाहून उपस्थित नागरिकांना हळहळ वाटली. काही क्षणातच घटनास्थळी एकच हंबरडा फुटला. अपघाताची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी मिरज सिव्हिल रुग्णालयात पाठवला. या दुर्घटनेमुळे बेळंकी गावावर शोककळा पसरली आहे. गावातील नागरिकांनी वाहतूक नियमांचे पालन करण्याचे आणि अवजड वाहनांच्या वेगावर नियंत्रण ठेवण्याचं आवाहन केलं आहे. प्रशासनाने या ठिकाणी अपघात टाळण्यासाठी उपाययोजना करण्याची मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.